Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी, आपण पाहत आहात Sandhya Live. आज पुण्यात महाविकास आघाडीच्या वतीनं जिल्हाधिकारी कार्यालय पुणे या ठिकाणी धरणे आंदोलन करण्यात आलंय. पुणे जिल्हा नियोजन समितीच्या मंजूर झालेल्या कामात महाविकास आघाडीचे आमदार आणि खासदार यांना जाणीवपूर्वक वगळल्याच्या निषेधार्थ हे आंदोलन होत आहे. यात बारामती लोकसभा मतदारसंघाच्या खासदार सुप्रिया सुळे, पुरंदर हवेलीचे आमदार संजय जगताप, शिरूर हवेलीचे आमदार अशोक पवार, भोरवेलेचे आमदार संग्राम थोपटे यांसह महाविकास आघाडीचे सर्व सेलचे अध्यक्ष, शहराध्यक्ष, पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. पाहुयात आंदोलन स्थळावरून आमचे प्रतिनिधी रोहित दळवी यांनी घेतलेला आढावा.
केलं, ज्यांनी या राज्याच्या राजकीय संस्कृतीला आणि म्हणून जाता जाता लोकांना काहीतरी दाखवायचं म्हणून या ठिकाणी हा निधी देण्यात आलेला. आमदारांना खासदारांना सरसकट निधी द्यायला आमचा विरोध नाही, पण या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार या पक्षाचे खासदार जवाब दो, जवाब दो, जवाब दो, जवाब दो. हक्काचा अरे निधी आमच्या हक्काचा. अरे बिघाडी सरकारचं करायचं काय? खोके सरकारचं करायचं काय? मुर्दाबाद, मुर्दाबाद.
विकास निधीच्या मुद्द्यावरून विशेषतः तीन
च्या सर्व नेते आणि कार्यकर्ते बंधू आणि भगिनींनो, राज्याच्या
आनंद नाही. तुमच्या आमच्या असताना सुद्धा त्याच्यापासून काही घटकांना वंचित ठेवलं जाते. तुम्ही वागतायत ते पोचलं पाहिजे म्हणून आजचं हे आंदोलन.
अरे निधी आमच्या हक्काचा. जवाब दो, जवाब दो, अरे जवाब दो, जवाब दो, जवाब दो, जवाब दो. राजीनामा द्या, राजीनामा द्या.
त्यामुळे अशा या खोके सरकारचा धन्यवाद.
अरे निधी आमच्या हक्काचा.
ग्रामीण भागात विकास व्हावा म्हणून निधीचं वाटप हे तालुका न्याय त्यांनी केलं, परंतु समाजामध्ये असेल, राजकारणामध्ये असेल, त्या शासन स्तरावरती देखील आज बळावल्याचं चित्र आपल्या समोर त्या ठिकाणी आहे. आज पालकमंत्र्यांनी खरं तर पंचायतीच्या अडचणी, गावातील नागरिकांच्या अडचणी, शेतकऱ्यांच्या अडचणी त्यांना सर्वश्रुत आहेत आणि मग कुठेतरी राजकीय वचपा काढण्याच्या निमित्तानं गेल्या झालेल्या आले तरी आजपर्यंत अशा पद्धतीचा निधीचा दुजाभाव झालेला नव्हता. एक नवीन पांडा आज या सरकारच्या वतीने आणि पालकमंत्र्यांनी या ठिकाणी केल्याचं चित्र करून मी या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. यानंतर गोष्ट होती त्याच्यात ताई बोलतील आणि सरते शेवटी
अरे तिघाडी सरकारचं करायचं काय?
खोके सरकारचं करायचं काय? या ठिकाणी सरकारचं करायचं काय? निधी आमच्या हक्काचा, निधी आमच्या हक्काचा. यानंतर आदरणीय ताई आपल्याला मार्गदर्शन करतील. मागील नंतरच्या मधल्या कार्यकर्ते.
संजय जगतापांनी केलं, त्याला आणखी निधी द्या. नाही, आम्ही हजारो कोटी नाही मागतो, आम्ही लाखात मागतोय, हजारात मागतही नाही. त्यामुळे दुर्दैव आहे की हे अतिशय सरकार फक्त मतं कुठे पडली आहेत एवढंच बघून हे निधी देतात. त्याच्यामुळे चार वाजता पोहोचा, साडेचारला उद्घाटन होतं, साडेचार वाजता इंदापूरचं उद्घाटन होतं. मला एक वाजता फोन आला की या कशी पोहोचणार, इच्छा असूनही पोहोचणार नाही. म्हणजे ही कुठली प्रथा? गव्हर्नर साहेबांना आम्हालाही भेटायची इच्छा आहे, आम्हाला सकाळी निरोप आला दुपारी या, हे बिचारे पोहोचू शकले, आम्ही तिघं नाही पोहोचू शकलो. तुम्ही हक्कभंग केला म्हणून हा मग हे वेगळ्या कामासाठी गेले. आता उद्या माननीय प्रधानमंत्री येणार, मला आनंद आहे. अतिथी.
संग्रामदादा थोपटे आहेत. दादा, काय सांगाल आजच्या धरणे आंदोलनाविषयी?
जिल्हा नियोजन समितीमध्ये आजपर्यंतचा इतिहासामध्ये जर तुम्ही पाहिला असेल तर कुठल्याही मतदारसंघात किंवा लोकप्रतिनिधींना डावलण्याचा प्रकार झालेला नाही. निधी कमी जास्त प्रमाणामध्ये दिला गेलेला असेल, परंतु आज आम्ही जे काही लोकप्रतिनिधी म्हणून दहा दहा पंधरा पंधरा वर्ष या ठिकाणी काम करतोय, मी असेल, संजयराव जगताप असतील, अशोकराव पवार असतील, खासदार सुप्रियाताई सुळे असतील, अमोलराव कोल्हे असतील, आम्ही जे पत्रव्यवहार जिल्हा नियोजन समितीचे पालकमंत्री अध्यक्ष आहेत त्यांना दिला आहे, जिल्हाधिकाऱ्यांनी दिला आहे. जे दोन दिवसापूर्वी बुकलेट प्रिंट छापून आलं त्यामध्ये आम्ही दिलेल्या एकही पत्राचा समावेश त्या ठिकाणी कामाचा समावेश नाही आणि याच्याकरता निषेध नोंदवण्यासाठी आणि ही कामं आम्ही या ग्रामीण भागात मंजूर करण्यासाठी आज हे धरणे आंदोलन होतं.
धन्यवाद आमदार महोदय आमच्याशी बातचीत केली.
निधी नसतो. मग आजपर्यंत इतिहासात असं कधी झालं नाही. असं का होतंय? म्हणजे सूडबुद्धीचं राजकारण सरकार करतंय का? ह्या सरकारचं नेमकं चाललंय काय हे कळायला मार्ग नाही. कारण अशा प्रकाराने तुम्ही अडवणूक करणं ह्या सरकारने अत्यंत गैर आणि निंदनीय. लोक त्यांना त्यांची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही, एवढंच मी सांगतो.
जिल्हाधिकारी महोदयांनी काय आपल्याला आश्वासन?
आम्ही याद्या देतो. आज आम्ही तिन्ही आमदारांनी सगळ्यांनी मिळून, आम्ही खासदारांनी मिळून याद्या दिल्या की आमच्या मतदारसंघात ही कामं आहेत, त्या कामाची यादी देतो. परंतु त्या कामाच्या यादीला याचा अर्थ असा आहे की कचऱ्याची टोपली दाखवली का काय असं आम्हाला वाटतं. त्यामुळं ह्या सरकारचं अत्यंत चुकीचं काम चाललेलं तुम्हाला आम्हाला जनतेला दिसतंय.
धन्यवाद आमदार महोदय आमच्याशी चर्चा केल्याबद्दल. हे होते शिरूर हवेलीचे आमदार.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.